शेतकरी बांधवांनो, जसं यापूर्वी आपण सांगितलं होतं की आडसाली आणि पूर्व हंगामी लागवडीमध्ये ज्या लवकर लागवडी झालेल्या आहेत त्या ठिकाणी जे आहे ते अशा पद्धतीनं लवकर येणारी खोडकीड त्याचा प्रादुर्भाव झाल्यामुळं पोंगेमर मोठ्या प्रमाणामध्ये व्हायलेली. जसं आता इथं दोन पोंगे मेलेत, हा इथला हा पोंगा जो आहे तो हा मेलेला आहे. बाजूला लगतच जर पाहिलं तर हा सुद्धा पोंगा जो आहे तो मेलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये जर आपण पाहिलं, हा जेठा जर काढून बघितला आणि त्याच्यामध्ये जर बघितलं तर आळी जी आहे ते आतमध्ये अशा पद्धतीने हे सगळा भाग जो आहे तो खाऊन घेते आणि आपल्या ऊसाचं जे आहे ते नुकसान करते. खालच्या साईडला जर बघितलं तर या ठिकाणी एक तर तुम्हाला आळी सापडेल किंवा आतमध्ये गाभा खात गेलेली आळी जी आहे ते आपल्याला सापडेल. तर अशा पद्धतीने हे पहा, ही आळी मी दाखवतो झूम करून थोडंसं. तर हे अशा पद्धतीची ही
वांग्यात औषध फवारली ते एकनच फवारली ना आपण पहिली. आता एक एक बदच पाणी
या पद्धतीने जे आहे ते हे हे लवकर येणारी खोडकिडीची आळी आहे आणि ह्याचा प्रादुर्भाव झाल्यामुळं जे आहे ते आपल्या ऊस पिकाची जी आहे ते पोंगीमर होत आहे. तर ह्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं तात्काळ जे आहे ते आपण कोराजनचा जो आहे तो स्प्रे घेणं गरजेचं आहे. क्लोरॅन्ट्रिप्रोल पंधरा लिटर पंपामध्ये जर आपण एक आठ ते दहा मिली जर आपण हे कोराजन घेतलं आणि फवारणी केली तर ह्याचं नियंत्रण होऊ शकतं. यापूर्वी आता ह्या भागात पोंगेमर दिसायली त्याचं प्रमुख कारण की इथं त्यांनी फवारणी जी आहे ते केलेली नव्हती. हेच त्याच्या पलीकडे जर बघितलं तर फो फवारणी जी आहे ते केली, त्या ठिकाणी मात्र पोंगेमर स्टॉप झाली. मात्र आता इथं जे आहे ते आणखीनही पोंगेमर दिसायलेली आहे. आता तिकडची पण आम्ही निरीक्षण घेतलीत. जिथं तुम्ही आता ह्याच्या आधी कोराजन मारलं होतं तिकडं, इथं नाही मारलं, तिथली काय परिस्थिती आहे? म्हणजे तिकडं जे काही कोराजन मारलं तिथं आता पोंगेमर दिसायली का नाही दिसायली?
नाही, कमी दिसत नाही तिकडं. पोंगे मग ह्यालाच लागली बघा, ते तुटोळीच्या डोळ्यालाच
हां, मग इथं मात्र हम्म तर ह्या अशा पद्धतीने आपण फवारणी जी आहे ते करणं गरजेचं आहे.
सेटिंगच झालं नाही. आता हे पहिलं झाड आहे बघा असं.
हम्म हम्म हम्म
आता पहिल्यातलं झाड आहे ते, काय जाणायचे तुटोळी काय बघा नाही, पहिल्यातलं झाड हं.
बरोबर. तर पोंगेमरीसाठी आपण ह्या आळीचं व्यवस्थापन करावं.
हे पाडग्यात.